नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Raj Unfiltered या चॅनलवरती. आज हा माझा दुसरा व्लॉग आहे. तर मी या व्लॉगमध्ये तुम्हाला माझी म्हणजे मी राहतो ते ठिकाण म्हणजे तुळसवडेमध्ये मी माझी वाडी आहे गावकरवाडी. तर मी त्या वाडीमध्ये राहतो. तर आमच्या वाडीमध्ये गणपती मंदिर आहे, तसंच आमच्या कुलदैवतीचं एक छोटासा देवारा होता, तो आमच्या वाडीतल्यानी यावर्षी रिनोव्हेट केला आहे, एकदम मस्त केलं आहे. आणि परत तसंच आमच्या वाडीमध्ये एक भराडी देवीचं झाड आहे मोठं, ते पण मी तुम्हाला दाखवेन, बघा तुम्ही. आणि माझं घर मी कुठे राहतो ते पण मी तुम्हाला दाखवेन या व्लॉगमध्ये. आमची वाडी इकडून अशी चालू होते, म्हणजे सुरुवात इथून सर्व घरं चालू होतात सगळ्यांची. हे आहे ते माझं घर आहे. इथून अशी आमची वाडी चालू होते. हा जाण्याचा रस्ता आहे वाडीकडे, बघू शकता तुम्ही. आणि जिकडे रस्ता संपतो तिकडेच हे आहे आमचं गणपतीचं मंदिर. त्याचा आम्ही यावर्षी म्हणजे त्याला पुन्हा बनवणार आहोत, जीर्णोद्धार करणार आहोत. ही आहे मंदिराची फ्रंट बाजू, म्हणजे पुढची बाजू. असा आतमध्ये जायला रस्ता आहे. इथून आतमध्ये गेलं की इकडे आमचं सार्वजनिक मंडळाचा गणपती बसतो. म्हणजे आमच्या वाडीमध्ये 32 घरं आडिवरेकरांची आहेत आणि एक लाडांचं घर आहे. तर पूर्ण वाडीचा म्हणजे 32 घरांचा एकच गणपती आहे. आणि हा आहे आमचा गणपती. तर पूर्ण आमच्या गणपतीमध्ये पूर्ण आमच्याकडे खूप धमाल आणि मस्ती चालू असते. आणि ही आमच्या वाडीची विहीर आहे, एकदम जुनीवाली. त्याच्यावर तुम्ही बघू शकता किती पंप आहेत. आत्ता सध्या एवढं पाणी आहे. असा आमच्या महाकालीच्या देवाऱ्याकडे जायचा रस्ता आहे, बघू शकता. ज्याचं याच वर्षी आम्ही हे केले. हे आहे आमच्या देवाऱ्याची फ्रंट बाजू, म्हणजे हे आमची कुलदैवत आहे महाकाली देवी, तिचं आहे हे, बघू शकता. याच वर्षी आम्ही याचा जीर्णोद्धार केला आहे. असा हा दरवाजा आहे पूर्ण सागवानामध्ये बनवलेला. आणि हा आहे आमचा देवारा. आणि ही आहे आमची आई महाकाली आई, तिचा देवारा आहे पूर्ण. तुम्ही बघालच, मी आता थोडेसे या देवाऱ्याचे सिनेमॅटिक्स टाकेन त्यामध्ये.
हा आमच्या घराकडे जायला रस्ता आहे जो चिऱ्याचा बांधलेला आहे. आणि हे आहे आमचं घर, म्हणजे माझं घर, लक्ष्मी विष्णू निवास. ती माझी आई. आणि या भात जोडायच्या वगैरे मशनी आहेत. तो पॉवर टिलर आहे. ही फ्रंट साईड आहे, बघू शकता. हा पूर्ण म्हणजे ही जी फ्रेम दिसते ती पूर्ण एकच आहे, म्हणजे तुम्ही त्याला वेगळं वेगळं करू शकत नाही. अशी इथून एंट्री आहे. एंट्री केलात की असं समोरच लालबागच्या राजाचा एक फोटो आहे. असं इकडून बॅक साईडला जाण्यासाठी रस्ता आहे. आमचा किचन आहे छोटासा. आणि इकडे एक बेडरूम आहे, म्हणजेच आमचा देवारा वगैरे. आणि ही आमची मॅक्स. मॅक्स नुसती दिवसभर झोपून असते, खायचं प्यायचं आणि झोपायचं बस. आमचा देवारा. आणि या साईडला अजून एक बेडरूम आहे छोटासा, जिकडे म्हणजे युजली आई आणि पप्पा झोपतात. ती पण आहे. त्याच्यामुळे असं आमच्या घरातून एक लाकडी जुन्या पद्धतीतला एक जिना दिलेला आहे. आणि असं हे वरती पण एक 3 रूम आहेत. इकडे पण एक आहे, थोडा अंधार आहे. आणि त्या साईडला पण सेम तशीच एक आहे. आणि घराच्या दोन्ही बाजूला बाल्कनी आहे, बघू शकता पूर्ण अशी. ह्या साईडने आमची पूर्ण वाडी दिसते. इकडे ही बघा, सगळी जेवढी दिसतात सर्व आडीव रेकरांची घरं आहेत. आणि इकडून बाहेर आलात की ही फ्रंट साईडची बाल्कनी आहे, जशी बॅकला आहे तशीच फ्रंटला पण आहे. इकडून पण आमची पूर्ण वाडी दिसते. हे माझं घर आहे समोरचं, हे वालं. आणि इथूनच तुम्ही असं बाहेर आलात की हे समोरच आहे आमच्या भराडे आईचं मंदिर, जे एवढं उंच आहे की त्या झाडावर म्हणजे कधीच कोण चढत नाही. आणि जसा उन्हाळा वगैरे आला की याच्यावरती मधमाशांची पोळी खूप असतात, नाही म्हटलात तरी एक 20 ते 25 असतात, पण त्या झाडावरती कोण चढत नाही. तर मी जवळ खाली जाऊन दाखवतो की कसं आहे. तिकडे जाण्यासाठी असा रस्ता आहे, बघू शकता तुम्ही. हा रस्ता आहे तिकडे जाण्यासाठी, म्हणजे पावसातून जरा छोटा होतो कारण इकडे भात शेती वगैरे आजूबाजूला.
असा रस्ता आहे आणि <clears throat> हा पूर्ण चौतर आहे काळ्या दगडाने बांधलेला, जो आम्ही लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये परत त्याला थोडा रिनोव्हेट केलेला. इकडून आलात की असं वरती जाताना हे समोरच एक आमची इथे होळी असते, वाडीतली लहान छोटीशी होळी. वरती आल्यावर हे आम्ही जो वरती चौतर आहे तो लॉकडाऊनमध्ये आम्ही सर्व वाडीतल्या मुलांनी व मोठ्या आमच्या मंडळाने ते सगळं रिनोव्हेट केलं. हे असा हा गाभारा आहे आणि हे सर्व आतमधले देव आहेत, ते स्वयंभू आहेत, कोणी त्यांना. नमस्कार मित्रांनो, तर मी आता चाललो आहे आमच्या गोट्याकडे. म्हणजे आमच्या मालवणी भाषेमध्ये त्याला वाडा असा बोलतात. आमच्या म्हशी आहेत थोड्याफार, त्या आता वरती म्हणजे या माळावरती चरायला गेलेल्या, त्या आता येतात रिटर्न. जो आमचा कामदार आहे तो म्हशीनं राखतो, त्याला राखणा पण बोलतात आमच्याकडे. तो राखायला गेलेला, तो आता घेऊन येतो म्हशी. तर त्यांना बांधायला जायचं, म्हणजे कारण त्या कोणाच्या भातात वगैरे जाऊ नये म्हणून, कारण इकडे आजूबाजूला सगळ्यांची शेती आहे. तर मी जातो, तुम्हाला आमचा गोटा पण दाखवतो आणि म्हशी वगैरे पण दाखवतो. हा असा आमचा गोट्याकडे जायला रस्ता आहे आणि इथे सर्व आमचं शेण आहे, जे स्टोअर करतो त्याला म्हणजे आमच्याकडे आमच्या भाषेत शेणके असं बोलतात. तर हा आमचा गोटा आहे, हे पिण्यासाठी पाणी आहे त्यांना. हा असा गोटा आहे. आता येतील थोड्या वेळातच म्हशी, मग दाखवतो तुम्हाला. तर ही आहेत आमची छोटी चिल्ली पिल्ली, बघू शकता. हे बघा, या आहेत आमच्या म्हशी, ही सगळी छोटी चिल्ली पिल्ली आहेत. आणि ह्या इकडे आहेत या म्हशी आहेत सर्व, बघू शकता. आणि तो दिसतोय तो कामदार आहे, आमच्याकडे काम करतो तो. ए खंड्या. तर ही झाली सर्व माझ्याबद्दलची किंवा आमच्या वाडीबद्दलची माहिती, काय काय वाडीमध्ये ते सर्व या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलातच असाल. तर व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. जर काय चूक झाली असेल तर क्षमा करा आणि प्लीज काय वाटलंच तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.